नमस्कार, आज मी नाश्त्यासाठी बनवणार आहे शेवयाचा उपमा. तर सकाळी सकाळी सुचत नसेल नाश्त्यासाठी काय बनवायचं आणि घरात जर अशा प्रकारे शेवया असतील तर तुम्ही शेवयापासून हा हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवू शकता. तर रेसिपी पूर्ण बघा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. सर्वात आधी गॅसवर मी पॅन ठेवला आहे आणि पॅनवर मी अर्धा चम्मच तूप टाकून घेतलं. तुम्ही तेलही टाकू शकता. आणि याच्यामध्ये मी 0.75 कप शेवया असतील. आता शेवया किती घ्यायच्यात तुमच्या आवडीनुसार, कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. आणि मी ह्या शेवया याच्यामध्ये टाकल्या आणि ह्या शेवया आपल्याला भाजून घ्यायच्या. तर 1 ते 2 मिनटं आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या. कमी गॅसची फ्लेम कमीच ठेवायची भाजताना. आणि आता एका ताटामध्ये ह्या शेवया मी काढून घेणार आहे. तर इथे थोडासा याचा रंग चेंज झाला आहे शेवयांचा आणि आता ह्या मी काढून घेणार आहे. तर मी ताटात एका काढून घेते आणि याच पॅनमध्ये आता मी अर्धा पळी तेल टाकून घेतलं. आणि आता तुम्हाला जर हा उपमा तुपामध्ये बनवायचा असेल तर तुम्ही इथे तेलाऐवजी तुपही टाकू शकता. आता मी तेल टाकलं, यामध्ये अर्धा चम्मच मी मोहऱ्या आणि जिरे टाकले. आता मोहऱ्या जिरे छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये 1 चम्मच उडदाची डाळ टाकली आहे. तुम्ही याच्यामध्ये चण्याची डाळसुद्धा थोडीशी टाकू शकता. तर इथे ही डाळ छान फ्राय झाल्यानंतर याच्यात अर्धा टीस्पून हिंग टाकला आहे. आता याला मिक्स करायचं. हे छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये आता कांदा कापून घेतला. मी एक कांदा घेतला आहे कापून, तो कांदा मी याच्यात टाकून घेते. तर खूप सोपा उपमा आहे शेवयांचा आणि खूप सोपी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा आणि पौष्टिक हेल्दी तर आहेच. तर इथे मी कांदा टाकून घेतला आहे. कांदा थोडा मोठा होता म्हणून मी एक घेतला. किती घ्यायचा आहे तुमच्या आवडीनुसार. एक टमाटर आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्यात, ते टाकून घेतलं. आता हे छान फ्राय करून घ्यायचं मिक्स करून. आणि आता याच्यामध्ये मी अर्ध गाजर आणि 2 शेंगा घेतल्या आहेत, त्या टाकून घेतल्या. फरसबीच्या शेंगा आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही भाज्या टाकू शकता. म्हणजे याच्यामध्ये कोबी पण टाकू शकता, शिमला मिरची टाकू शकता, बटाटा टाकू शकता. आता इथे मी अर्धा टीस्पून हळद टाकून घेतली आणि अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर. आता याच्यात मी हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. आता परत किती तिखट पाहिजे ना त्यानुसार तुम्ही मिरची पावडर टाकू शकता. आता परत याला छान असं मिक्स करायचं. आता इथे टाकून घ्यायचं चवीनुसार मीठ.
आणि याला परत मिक्स करायचं. आणि आता ह्या भाज्यांना थोड्याशा नरम होण्यासाठी आपल्याला याच्यावर झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि ह्या भाज्या शिजून घ्यायच्या. याच्यात तुम्ही हिरवे वाटाणे पण टाकू शकता, खूप छान उपमा होतो. आणि तुम्हाला शेंगदाणे टाकायचे असतील तर शेंगदाणेसुद्धा टाकू शकता. आता 1 ते 1.5 मिनिटानंतर मी ताट काढून घेतलं. बघू शकता भाज्या थोड्या नरम झालेल्या आहेत. आणि आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे पाणी. तर मी पाऊण कप इतक्या शेवया घेतल्या होत्या, त्यासाठी मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहे. पाणी जास्त टाकायचं नाही, नाहीतर शेवया जास्त शिजतात आणि चिकट होतात, त्यामुळं पाणी एकदम बरोबर टाकायचं. मी इथे पाऊण कप शेवयासाठी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं. आणि आता याला आपल्याला उकळा आणायचा आहे. तर उकळा आणण्यासाठी आपल्याला याच्यावर परत झाकण ठेवायचं. आता बघू शकता उकळा आलेला आहे. आणि आता याच्यामध्ये टाकून घ्यायच्या भाजून घेतलेल्या शेवया. तर मी या शेवया टाकून घेतल्या, थोडंसं मिक्स केलं याला. आणि आता या गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि परत झाकण ठेवायचं याच्यावर. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि झाकण ठेवायचं आता थोडं याच्यावर. आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही या रेसिपीला, अगदी 5 ते 7 मिनिटात ही रेसिपी बनवून रेडी होते. तर नक्की सकाळी सकाळी सुचत नसेल तुम्हाला काय नाश्ता बनवायचा तर तुम्ही अशा प्रकारे शेवयाचा उपमा बनवू शकता. आणि तुम्ही याच्यामध्ये मॅगी मसालासुद्धा टाकू शकता. आता इथे मी 1 ते 2 मिनटं झाकण ठेवलं होतं याच्यावर आणि मीडियम फ्लेमवर मी या शेवया शिजून घेतल्या. बघू शकता किती छान मोकळ्या फट झालेल्या आहेत. तर ही शेवयाची रेसिपी रेडी झालेली आहे. पाहिजे तर तुम्ही अजून थोडीशी याच्यामध्ये वाफ मुरण्यासाठी याच्यावर झाकण ठेवा आणि 1 ते 2 म्हणजे 1 ते अर्ध्या मिनटासाठी झाकण ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्ही खाण्यासाठी याला घेऊ शकता. तर हा शेवयाचा उपमा रेडी झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता याला मी प्लेटमध्ये काढून घेतलं आणि थोडी कोथिंबीर परत टाकली. तुम्ही याच्यावर थोडंसं लिंबू पण पिळू शकता आणि थोडं खोबऱ्याचं किस पण घेऊ शकता. तर चला तर परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.